हाय, हॅलो, नमस्कार. मी धनश्री पाठारी, कलाकार गॉसिप्स या आपल्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी आलेले आहे majhi prarthana या कलाकारांच्या टीम सोबत आहे. तुमचं आमच्या या स्टुडिओमध्ये किंवा आमच्या या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत. सगळ्यात आधी तर ट्रेलर नुकताच लॉन्च झालेला आहे. आम्ही ट्रेलरमध्ये पाहिलेलं आहे, एक लव्ह स्टोरी आहे, एक थ्रिलर अशी कॉन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या छटा या चित्रपटामध्ये, विश्वासघात आहे, जिद्दीची प्रेमाची अशी ही गोष्ट आहे. तर एकंदरीतच या चित्रपटाबद्दल काय सांगशील?
सबसे पहले thank you so much for coming.
Thank you.
अकल्पनीय प्रेम कथा आहे, अनबिलिव्हेबल अनबिलिव्हेबल लव्ह स्टोरी आहे आणि मराठीमध्ये आम्ही मराठी फिल्म घेऊन येतोय majhi prarthana 9 तारीख 9 मेला.
माझी
खूप छान प्रोसेस होता. 2020 से शुरुआत हुई थी, 2025 में आके रुकी है और अब कुछ ही दिन बचे हैं रिलीज़ होने में. तो उम्मीद है कि जनता जाके देखेगी फिल्म, क्योंकि दिल से बनाई है फिल्म, बहुत हार्डवर्क किया है, बहुत पागलपन के साथ ये फिल्म को किया है. कुछ रिकॉर्ड्स टूटे भी हैं, बातें हो रही है पूरे देश विदेश में इसके बारे में. तो उम्मीद है कि मेरी जनता जाके थिएटर में जाके देखेगी. प्रार्थना, तुला काय बोलायचं आहे?
ॲब्सोल्युटली, जैसे सर ने बोला, I'd just like to give an extension. हा एक अकल्पनीय प्रेम कथा है and it is all about pure love, originality और आपको रिअल नॅचरल चीज़ें देखने मिलेंगी. तो I hope आप सभी को majhi prarthana पसंद आए. And what you?
ह्या चित्रपटाबद्दल जर बोलायचं झालं तर ह्या चित्रपटाची सगळ्यात मोठी स्टोरी म्हणजे या चित्रपटासाठी तुम्ही 53 kg जो वेट आहे तो लॉस केलेला आहे, तर याबद्दल काय सांगाल?
नाही, कॅरेक्टरचं रिक्वायरमेंट होता ते. एक कॉम्पिटिशन नव्हता, एक कॅरेक्टरचं रिक्वायरमेंट होता. असं काही सीन आहे या फिल्ममध्ये, त्यामध्ये मॉन्टाज तुम्ही बघितलंच असेल ट्रेलरमध्ये, पूरे देश विदेश से चर्चा हो रही है, बातें हो रही है.
मॉन्टाज पाहिले आम्ही ट्रेलरमध्ये.
तो वो बेसिकली एक कंपटीशन नहीं है कि उसको वजन कम करना है. It is about the story, it is about the pitch. तो कहानी में कुछ ऐसे दृश्य दिखाने पड़े हैं मुझे जहाँ पे मेरे नायक को अपना वजन घटाना पड़ा है 53 किलो. तो 53 किलो कोई कैलकुलेशन नहीं था, पर एक इंसान जब स्टार्व करता है, जब वो एक ऐसे एक सिचुएशन में पहुंच जाता है जहां पर वो भूखा है या फिर वो स्टार्व कर रहा है या तकलीफ में है, तो वो उस हालत में भी अपने प्यार के लिए क्या कुछ कर गुजरता है, वो इस फिल्म से देखने मिला है.
तर पण
मतलब एक इंसान अपने लाइफ में ऐसे सिचुएशन पे है जहां पे वो इतना इतना बुरी तरीके से फंसा हुआ है, उसके बावजूद वो हर ऑड से लड़ता है. He rises above all the obstacles in his life और वो ऐसे मकाम पे पहुंचता है जहां पे वो अपने प्यार को पाता है. तो ये फिल्म में अपने आपको देखने मिलेगा कि प्यार की जीत होती है या फिर वार की जीत होती है. अकल्पनीय प्रेम कथा 9 मई आपके सिनेमा थिएटर में आपके सामने आपको देखने मिलेगा.
जसं आता तुम्ही सांगितलं की ह्या चित्रपटाची रिक्वायरमेंट होती 53 kg जो वेट आहे तो कमी करायचा.
जी हाँ.
तर आता मराठी चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट रिलीज होणार आहे, मराठी चित्रपट आहे. तर एकंदरीतच मराठी चित्रपटाची ह्या चित्रपटामुळे जी सध्या अवस्था आहे ती चेंज होईल का?
नाही, सध्या आपला मराठी इंडस्ट्रीचा काय व्यवस्था खराब नाही आहे, छानच आहे. मराठी कधी खराब नव्हता, कधी खराब होणार पण नाही. आपला व्यवस्था बोलते ना, अपना जो सिचुएशन पहले भी अच्छा था, अभी भी अच्छा है, हमेशा अच्छा रहेगा. लेकिन हम और प्रोग्रेस कर सकते हैं.
प्रोग्रेस
सिर्फ हम नहीं बल्कि Indian cinema, world cinema progress कर सकते हैं, because acting, films, ये सब एक इन्वेंशन है. जितना आप नया चीजें दिखाओगे, नए चीजें लोगों को पसंद आएगी. बट हम एक चीज हिट होता है तो हम उसको we start aping it, हम लोग उसको कॉपी पेस्ट करते करते उसके सीक्वेंसेस बनाते हैं. तो मुझे ऐसा लगता है कि हम मेहनत नहीं करना चाहते हैं. एक बिक गया तो लगता है चलो दोबारा बेचेंगे. तो अमिताभ बच्चन सर जो है ना, लेजेंड है, वो एक बार बिक चुके हैं, दोबारा अमिताभ बच्चन साहब नहीं आ सकते, दोबारा कमल हसन सर को आना होगा. अब कमल हसन सर आ चुके हैं, लेजेंड, तो हर बंदे को नया लेके आना होगा, कहानी के थ्रू, परफॉर्मेंस के थ्रू, दृश्य के थ्रू, एम्बियंस के through, everything should be new, तब लोग एक्सेप्ट करेंगे. तो मुझे लगता है कि थोड़ा सा रिवीजन करने की जरूरत है सभी को, मुझे भी, शायद मैं भी सीखना चाहूंगा. इंडियन सिनेमा का स्टूडेंट हूं मैं, 22 साल से सीख रहा हूँ. उसकी कोशिश है इस majhi prarthana के थ्रू मैंने ऐसी फिल्म, ऐसे सेंसेशनल एक कहानी लेके आया हूँ जो कभी देखा नहीं होगा आपने, कभी सोचा भी नहीं होगा, और वो इतिहास जरूर दर्ज करेगा. Majhi Prarthana, and she is my Prarthana.
<laughs> Next question तुझ्यासाठी की आत्ता जसं सांगितलं ह्या चित्रपटामधली नायिका तू आहेस, नायक ते आहेत. त्याच्यानंतर आता हा तुझी पहिलीच फिल्म आहे जसं आता मला समजलंय, तर कसा होता एक्सपिरियन्स ओव्हरऑल ह्या चित्रपटामध्ये काम करण्याचा? म्हणजे ही अशी नॉर्मल लव्ह स्टोरी नाहीये जी असे हलके फुलके असते, याच्यामध्ये खूप साऱ्या छटा आहेत, ट्रायबल वाईब्स या मूवीकडून आपल्याला येतात आणि त्यातच तुझी पहिली फिल्म आहे आणि तुम्हाला जसं सांगितलं की आता तू तमिळ याच्यामधून आले आणि तेलुगू याच्यातून आणि आता मराठीमध्ये तुझं पदार्पण झालं, तर काय सांगशील?
तेलुगू. हो. एक्सपिरियन्स हो, चॅलेंजिंग खूप होतं आणि एक्सपिरियन्स खूपच सुंदर होतं.
चॅलेंजिंग होतं?
म्हणजे everything I have done for the first time. Difficulties होतं खूप, स्ट्रगल्स होतं. म्हणजे पहाड़ वगैरह चढ़ना था, समुंदर के बीचों बीच मैं गिर गई थी, वो एक सीक्वेंस था. उपेंद्र सर के साथ सीन करना था, जिनको मैंने सिर्फ मूवीज़ में देखा था, उनके साथ मैं काम कर रही थी, वो एक डर था, एक्साइटमेंट था, नर्वसनेस था, सब कुछ मिक्स्ड इमोशंस है और अभी भी मिक्स्ड इमोशंस है, बट एक्चुअली मैं बहुत एक्साइटेड हूँ.
You nailed it.
Thank you sir.
आता तू टेन्शन घेऊ नको, छाप छोड़ दिया आपने,
<laughs>
या चित्रपटामध्ये जसं म्हणाल्याप्रमाणे रायटिंग, स्टोरी, डिरेक्टिंग सगळं यांनी केलेलं आहे आणि एक अभिनेता म्हणून पण त्यांनी तुझ्यासोबत काम केलं. कुठेतरी दडपण होतं का थोडंसं?
हो, होतं ना, म्हणजे थोडाफार ते धगधग तर अजूनच आहे मला आणि नर्व्हसनेस पण आहे की लोग मुझे पहली बार देखेंगे तो उनको काम पसंद आएगा कि नहीं पसंद आएगा.
पसंद आएगा,
बट <laughs> मुझे
वा,
no doubt,
<laughs>
it is my challenge.
<laughs> ऐसा अगर सपोर्ट हो तो फिर क्या चाहिए और क्या चाहिए?
नहीं, ये कहने के पीछे वजह है क्योंकि अगर जब आप उसको पर्दे पे देखोगे, आप सिर्फ ट्रेलर का एक हिस्सा देख लो जहां पे she is crying, she is tapping her head and she is doing something, she is crying like a crazy person. आप लिटरली गूज़बम्प्स आ जाएगा. आप पूरे 2.5 घंटे की फिल्म देखोगे तो क्या होगा? मतलब अप्रतिम काम किया है इसने. एंड अगर से कोई एक एस्टैब्लिश एक्टर होता, एक्ट्रेस होता तो शायद ही नहीं कर पाता, क्योंकि मुझे ऐसा लगता है वो जो जेन्युइनिटी है, वो जो रूटेड फील है, वो मैं एक मेरे नए कैरेक्टर को ही जन्म दे पाता और बखूबी निभाया है. Really I am proud of you my dear, really she had nailed it.
Thank you sir, thank you.
वा, एवढे आता डिरेक्टर कडूनच कॉम्प्लिमेंट आलं तर काय सांगशील?
हो. <laughs>
And to be very frank, I am very precise about my work. मैं बहुत प्रिसाइज हूँ, मैं बहुत फोकस हूँ.
हाँ.
मैं
ते तर आम्हाला चित्रपटातून समजेलच आणि पाहिलंच आम्ही आता त्या ट्रेलर मधून ज्या ट्रान्सफॉर्मेशन तुम्ही वेट ट्रान्सफॉर्मेशन केलंय,
अभी पता है आपको पूरे भारत
पूर्ण बॅटिंग केली आहे.
में वही चर्चा चल रहा है कि मेरा बॉडी ट्रांसफॉर्मेशन मतलब अप्रतिम, खूब मतलब बहुत सारे मीम्स बन रहे हैं, लाइक ऑल अक्रॉस अब्रॉड से भी लोग मुझे भेज रहे हैं कि आपका मीम बन रहा है, आपने इतना बड़ा बॉडी ट्रांसफॉर्मेशन किया, नेवर सीन काइंड ऑफ, ऐसा सब चल रहा है.
बरोबर आहे, पब्लिसिटी होतीये.
पर उसके परे मैं कुछ कहना चाहूंगा, ये सिर्फ एक बॉडी ट्रांसफॉर्मेशन नहीं है, it is a beautiful film, it is a love story, never heard never seen kind of a film. तो ये ऑडियंस को जाके आपको एक्सपीरियंस करना ही होगा थिएटर में. जस्ट इमेजिन, एक फिल्म है ये, और फिल्म के लिए एक इंसान 53 किलो कम करता है तो सिर्फ एक कंपटीशन के लिए नहीं कर रहा है, वो एक किरदार को प्ले करने के लिए. तो आप समझ सकते हो वो जो प्रीमाइसेस है, वो जो कहानी है, उसमें कितना ताकत है, उसमें कितना पागलपन है. तो ये फिल्म जो है ना, वो आपको एक रूटेड कहानी बताएगा.
माझा पुढचा प्रश्नच तो होता की जसं की आता तुम्ही सांगितलं की ही एक लव्ह स्टोरी आहे. आता आपण जर पाहिलं तर बऱ्याच लव्ह स्टोरी असतात, चांद तारे तोडणारे असतात, पण ह्या लव्ह स्टोरीमध्ये असं काय वेगळं आहे माझी प्रार्थनामध्ये?
क्योंकि इसमें प्रार्थना आणि गोळे आहे.
<laughs>
आपको हर एक फ्रेम दूसरा दिखाई देगा. मतलब हर एक फ्रेम तुम्हाला ना ह्या फिल्ममध्ये तुम्हाला वेगळंच दिसणार, कधी ना बघितलेलं फ्रेम दिसणार. तुम्ही फक्त 2 मिनिटं 8 सेकंदाचा ट्रेलर बघा आणि त्यामध्ये तुम्ही point two point every फ्रेममध्ये तुम्हाला नवीन काहीतरी दिसणार आहे. ते एक्सपिरियन्स करायला मला 22 वर्ष लागला हे करायला. It is not a film for me, तपस्या आहे माझ्यासाठी आणि माझा जिद्द आहे हे फिल्म मला ऑडियन्सपर्यंत पोहोचवायचं आहे आणि मी पोहोचवलं आहे.
22 वर्ष. बरोबर.
आता 9 तारीखला just wanted to see how my audience is going.
trailer मधून तरी आम्हाला ते दिसलेलं आहे पूर्णपणे.
मला फक्त आता 9 तारीखला वाट पाहतोय. माझा गणपती बाप्पा विठ्ठला माझ्या सोबत आहे आणि let's see what comes.
आता जसं क्राईमचा सीन सांगितला त्यांनी की तू अप्रतिम तुझी जी व्यक्तिरेखा आहे ती केलेली आहे. असं कधी झालंय का की तू आता ही जी मूवी आहे त्याच्यामध्ये जास्ती हसायचे किंवा क्राईमचे सीन जास्ती असेल, मग असं खूप सिरियस आहे सगळा सेट पूर्ण आणि तुला हसायला आलंय?
असं तर काही नव्हतं, कारण सेटवरती एक डिसिप्लिन होता आणि that is only because of <laughs> sir's aura and Upendra sir's discipline. तो सेट पे ऐसे डिसिप्लिन ही था और सब टाइम टू टाइम था और ऐसे कुछ वो सब चीज़ें तो नहीं थी because time to time था.
senior सोबत काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा होता? म्हणजे उपेंद्र सर आहेत ज्यांनी एक एवढा चांगला हे चित्रपट दिलेले आहेत, वेब सिरीज केले आहे, हिंदी चित्रपट केलेले आहेत, ते डिरेक्टर आहेत, ऍक्टर, कसा होता एक्सपिरियन्स ओव्हरऑल?
हो. एक्सपिरियन्स तर म्हणजे मी नर्वस इतकी होती अँड हो, म्हणजे एक डर था, प्रेशर भी था कि उपेंद्र सर लेजेंडरी एक्टर है, पावर हाउस है, तो उनको सिर्फ मैंने मूवीज़ में देखा था, जोगवा में देखा था, तभी तो मैं पूरी सर की फ़ैन हो चुकी थी और मैंने कभी सोचा भी नहीं कि उनके साथ मुझे स्क्रीन शेयर करने का मौका मिलेगा.
एकाच याच्यात स्क्रीन शेअर करायला मिळतीये.
तो एक्चुअली लेकिन सर इतने डाउन टू अर्थ है, इतने हम्बल है कि उन्होंने कभी ऐसे फील नहीं करवाया कि आप एक न्यू कमर हो. वो उन्होंने हमेशा कंफर्टेबल करवाया और तब जाके मैं वो डिलीवर कर पाई. तो he is like a master and I've every moment that I've seen, जो भी मैंने देखा है, it is like learning from a master. तो it has been a wonderful journey.
यांची कधी अशी मजा मस्ती चालायची तेव्हा कधी असे तुझ्यावर जोक्स क्रॅक केल्यात का?
हो, म्हणजे असं BTS movement तर खूपच आहे. वो मजाक मस्ती नोक झोक तो वो था ही <laughs> सेट पे.
सेट पे पूर्ण टीम साऊथवरून आणि इकडे ऍक्टर उपेंद्र दादा
हो.
हा, महाराष्ट्र.
महाराष्ट्र. आता सांगा तिथे काय येणार, पोहा येणार का इडली येणार?
<laughs> मिक्सचर.
<laughs>
मिक्सचर दोघांचं.
आणि साऊथवाल्यांना पाहिजे इडली आणि इकडचा महाराष्ट्रांना पाहिजे पोहा.
इडली, पोहे, Of course.
अब वहां पे इडली आया, पोहा नहीं है.
<laughs>
अरे
अब इडली जैसे लेने गया तो upendra limaye ने बोला इडली पे हाथ नहीं लगाने का, कंधे पे हाथ नहीं लगाने का.
हाँ, कंधे पे हाथ नहीं लगाने का.
सो
एकंदरीतच म्हणजे जेवढी ऑफस्क्रीन तुम्ही दाखवलेले आहेत एकदम शांत वाईब्स वगैरे, एकदम शांत, एकदम सिरियस, तेवढा ऑफस्क्रीन काही नाहीये.
नाही, ऑफ स्क्रीन खूप फनी एलिमेंट्स होता.
हो, हो.
ही पोरगी, ही पोरगी, माझा शॉट चाललाय आणि मी
<laughs>
हा,
शोधतोय हिला, ही कुठे गेली. आणि अजून एक कॅरेक्टर आहे माझा, अजून एक कॅरेक्टर पप्प्या नावाचा, तो छोटा कॅरेक्टर बघितलं असेल तुम्ही असं धावताना.
कुठे असायची मग?
आता गाणं हिट आहे माझं आवडणारे मंग्याची बायको, ते गाणं खूप हिट जातोय, व्हायरल होतोय.
हा हा, आहे आहे आहे. हो हो.
त्या गाण्यामध्ये लीड येतो, सेकंड लीडच करतोय तो.
अच्छा.
आणि तो हिला घेऊन जाऊन सेल्फी
आम्ही टिकटॉक बनवायचो.
टिकटॉक.
वा,
आणि मी शोधतोय माझी हिरोईन कुठे आहे.
<laughs>
म्हणजे एकंदरीतच खूप मजा मस्ती केलेल्या आहेत सेटवर.
हो, खूपच फॅमिली सारखे होते सगळे.
खूप फॅमिली सारखं होतं, but it was a learning process.
या.
शिकायला खूप काय भेटलं. और सबसे इम्पोर्टेंट चीज है कि हमेशा फील थी जब शुरुआत किया था, टेक ऑफ केलं ना, मला लँडिंग माहित होता आणि तसंच लँड केलं मी. उसके लिए मुझे बहुत खुशी है, क्योंकि हम शुरुआत तो करते हैं, अधिकतर समय यही होता है कि आप शुरू कर देते हैं, फिर आपको पता नहीं कि आपको पहुंचना कहाँ पे है, क्योंकि बहुत ऑब्स्टिकल्स आते हैं, गतिरोधक येतात खूप.
ओके, बरोबर बरोबर.
पण मी टेक ऑफ करताना मला माहित होतं मला कुठे लँड करायचं आहे, माझं एक्झिक्युशन कसं व्हायला पाहिजे आणि मला असं वाटतं की मी पार पाडलंय ते.
Let's see आता 9 मेला काय होतंय.
पाडलाय का मी?
हो, म्हणजे प्रश्नच नाही.
अरे वा, का मराठी बोलली ती. <laughs> प्रश्नच नाही.
<laughs>
लास्टला काय अपील कराल प्रेक्षकांना?
प्लीज 9 तारीखला तुमच्या जवळचा चित्रपटगृहात जाऊन बघा majhi prarthana. मी पद्मराज राजगोपाल नायर, majhi prarthana या मराठी चित्रपटाचा दिग्दर्शक. वा, what a flow, what a flow.
वा वा.
वा, मस्त मस्त.
<laughs>
तू काय सांगशील
अगोदर जसं मी सांगितलं होतं की हा एक
अगोदर नाही, आता काय सांगणार?
आता?
आता मी सांगणार की तुम्ही सगळ्या 9 मेला तुमचा जवळचा चित्रपटगृहात जावा, बघा आणि खूप प्रेम द्या. जैसे हमको मिल रहा है ऑलरेडी, तो मैं ये आशा करती हूँ कि आप सभी को majhi prarthana पसंद आएगा ही.
आना ही है.
<laughs> आना ही है.
ओके, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुमच्या चित्रपटासाठी. 9 तारखेला सगळ्यांनी जाऊन majhi prarthana हा चित्रपट चित्रपटगृहात बघतीलच आणि खूप खूप thank you.